बातमी जतमधून. उमदी येथे गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर उमदीत पोलीस संचलन. गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करावा, कोणत्याही समाजविघातक घटकांना प्रोत्साहन देऊ नये, यासाठी उमदी शहरात पोलिसांकडून पथसंचलन करण्यात आले. शहरातील प्रमुख मार्गावरून काढलेल्या संचलनात आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यास कशा पद्धतीने मात करता येईल याची प्रात्यक्षिके विविध पथकांनी सादर केली. गणेशोत्सवाची प्रशासनाकडून तयारी सुरू असून पोलिसांकडून सर्वत्र बंदोबस्ताचे नियोजन करण्यात आले आहे. नागरिकांनीही मोठ्या संख्येने सहभागी होऊन हा उत्सव शांततेत व उत्साहात साजरा करावा असे आवाहन केले आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पथसंचलन पार पडले. पोलिसांच्या विविध पथकाकडून संरक्षणविषयक प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. नागरिकांनीही याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. नागरिकांना आवाहन करण्यात आले, गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करावा, ध्वनिक्षेपकाच्या वापराबाबत न्यायालयाने दिलेल्या निर्देशाचे पालन करावे, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, समाज माध्यमांवर चुकीच्या अफवा भावना दुखावतील अशा पोस्ट करू नयेत, अन्यथा कारवाई होईल. समाजविघातक प्रवृत्तीच्या घटकांची माहिती पोलिसांना द्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे.